काश्मिरमधील अनंतनाग इथल्या सूर्यमंदिरात धार्मिक विधींसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ओम मंडली शिवशक्ती अवतार सेवा संस्थांच्या देशभरातील सदस्यांनी सैन्य दलाच्या सुरक्षेखाली संपूर्ण शहरात भव्य शोभायात्रा काढली. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत भारताचा तिरंगा फडकवत काढलेल्या या शोभायात्रेला मोठा प्रतिसाद लाभला. याबाबतची माहिती संस्थेच्या सदस्यांनी बी न्यूजशी बोलताना दिली.
छत्तीसगड राज्यातील रायपूर इथल्या ओम मंडली शिवशक्ती सेवा संस्थांच्या वतीनं देशभरात धार्मिक उपक्रम राबवले जातात. देशभरातून काश्मीरमध्ये एकत्र येत या संस्थांच्या मंडळींनी अनंतनाग इथल्या सूर्य मंदिरात ओम बीज महामंत्र पठण केलं. पूजापाठ आटोपून या सदस्यांनी ओम ध्वज तसंच तिरंगा ध्वज फडकवत भारत माता की जय, वंदे मातरम, हर हर महादेव असा जयघोष करत शिवलिंगाची भव्य शोभायात्रा काढली. सैन्य दलाच्या बंदोबस्तात ही यात्रा पार पडली. या यात्रेमध्ये Kolhapur आतून दहा जण तर संपूर्ण देशातून दोनशे सदस्य सहभागी झाले होते. काश्मीरमधील उद्ध्वस्त झालेली मंदिरं आणि घरांचं पुन्हा पुनर्वसन व्हावं अशी अपेक्षा Kolhapur आतील नरेश चौथानी, दामोदर पिरवानी, विठ्ठल चोपदार यांच्यासह सदस्यांनी केली.